नमस्कार, मी डॉक्टर बाबा कांबळे, राष्ट्रीय अध्यक्ष, ऑटो टॅक्सी ट्रान्सपोर्ट फेडरेशन, कष्टकरी जनता आघाडी, महाराष्ट्र रिक्षा पंचायत आणि टपरी पथारी हातगाडी पंचायत, तसेच कष्टकरी, असंघटित कामगार, मागासवर्गीय, बहुजन कष्टकऱ्यांच्या संघटनेमध्ये, त्यांच्या चळवळीमध्ये मी काम करत आहे. गेले पंचवीस वर्ष पिंपरी चिंचवड शहरात, पुणे शहरात, महाराष्ट्रभर आणि आता देशाच्या अठ्ठावीस राज्यामध्ये मी काम करत आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आणि महाराष्ट्रातल्या एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहेत. या निवडणुकीच्या निमित्ताने बहुजन कष्टकरी घटकांना प्रतिनिधित्व द्यावे आणि त्यांना सभागृहामध्ये पाठवावे अशी भूमिका आम्ही कष्टकरी जनता आघाडीच्या वतीने घेतली. आणि साहजिकच यासाठी मी गेल्या अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या पक्षाला लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये पाठिंबा दिला आणि त्यांना बहुमताने निवडून आणलं. सरकार स्थापन करण्यामध्ये आमची भूमिका राहिलेली आहे. अशा वेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आम्ही पिंपरी चिंचवड शहरात कष्टकऱ्यांचे प्रतिनिधी सभागृहात जाण्यासाठी तिकिटाची मागणी केली, उमेदवारीची मागणी केली. सुरुवातीच्या काळामध्ये मला स्वतःला आमच्या स्थानिक पातळीवरती अनेकांनी आग्रह धरला की स्थानिक प्रतिनिधी म्हणून तुम्ही निवडणुकीला उभे राहा. यावेळेस मी विचारपूस केली असता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सुरुवातीला मला होकार दिला. त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की मला नगरसेवक करण्याऐवजी माझ्या कार्यकर्त्याला नगरसेवक करा. मी महाराष्ट्रावर काम करत आहे, देशाच्या अठ्ठावीस राज्यात मी काम करत आहे. मला नगरसेवक करण्यापेक्षा माझ्या कार्यकर्त्याला नगरसेवक करा अशी मागणी मी केली असता माझा स्वतःला उमेदवार म्हणून उभे राहण्यास आग्रह धरला गेला. लोकांच्या आग्रहाखातीर, पक्षांच्या आग्रहाखातीर मी स्वतः उमेदवारी लढण्यास तयार झालो. पत्रक छापले, महिनाभर प्रचार केला, पत्रकावरती घड्याळ चिन्ह टाकलं, पक्षांच्या नेत्याचे फोटो टाकले. महिनाभर सलग प्रचार केल्यानंतर अचानकपणे ज्या भागात आता मी राहतोय, जिथं आता मी ही आपल्याशी संवाद साधतो, हा खराळवाडी, गांधीनगर, अजमेरा, मासुळकर कॉलनी, नेहरू नगर, विठ्ठल नगर, प्रभाग क्रमांक नऊ असा हा परिसर आहे. या प्रभाग क्रमांक नऊमध्ये माझी उमेदवारी निश्चित झाली असताना अचानकपणे पिंपरी मतदारसंघाचे आमदार अण्णासाहेब बनसोडे यांचे चिरंजीव सिद्धार्थ बनसोडे यांनी या प्रभागावरती दावा केला आणि या माझ्या तिकीट मला तिकीट न देता त्यांनी माझ्या ठिकाणी उमेदवारी मागितली.
आमच्या या प्रभागामध्ये गेल्या तीस चाळीस वर्षापासून भोसले कुटुंबियाचं प्रतिनिधित्व आहे. त्यामध्ये राहुल भोसले गेले दहा वर्ष या ठिकाणी नगरसेवक आहेत. त्यांचे वडील हे देखील तीस पस्तीस वर्ष नगरसेवक होते, शहराचे महापौर होते, उपमहापौर होते. या भागामध्ये त्यांनी खूप चांगले कामं देखील केले आहेत. परंतु ज्या भागात मी राहतो या भागामध्ये काही कामं झाले नाही, म्हणून आमच्या येथील नागरिकांनी त्यांच्याकडे पण आग्रह धरला की आमच्या भागात राहणारा प्रतिनिधी आम्हाला हवा आहे, यासाठी तुम्ही बाबा कांबळे यांना उमेदवारी द्या. आणि सर्व काही तयार झालं. राहुल भोसले यांनी देखील सुरुवातीला प्रतिसाद दिला, वरिष्ठ नेत्यांनी प्रतिसाद दिला, अजितदादा पवारांशी चर्चा झाली, त्यांनी पण प्रतिसाद दिला. परंतु अचानकपणे अण्णा बनसोडे यांनी या मतदारसंघावरती दबाव आणायला सुरुवात केली आणि माझ्या मुलाला तिकीट द्या अशा प्रकारचा आग्रह त्यांनी धरला. राहुल भोसले हे माझ्या पाठीशी शेवटपर्यंत थांबले, याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. परंतु अण्णा बनसोडे यांनी मात्र ही हा प्रभाग प्रतिष्ठेचा केला आणि शेवटी अजितदादाकडे आग्रह धरल्यामुळं अजितदादा पवार यांनी माझ्यासारख्या कष्टकऱ्यांचं काम करणाऱ्या, रिक्षाचालक, फेरीवाले, मजुरांचं काम करणाऱ्या कष्टकऱ्यांचा बळी गेला तरी चालेल, परंतु आमदार आणि उपाध्यक्ष यांना मी दुखवू शकत नाही असं सांगून आमचा बळी दिला. ही कष्टकऱ्यांची नगरी आहे, कामगारांची नगरी आहे असं म्हटलं जातं. या शहरामध्ये अजितदादा पवारांनी विकास केला असं देखील बोललं जातं. परंतु कामगारांच्या नगरीमध्ये, कष्टकऱ्यांच्या नगरीमध्ये एखाद्या कष्टकऱ्यांचा, रिक्षा चालकांचा, काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा बळी देऊन तुम्ही जर का उपाध्यक्षपद ज्या व्यक्तीला दिलेलं आहे त्या व्यक्तीला तुम्ही त्याच्या त्या व्यक्तींच्या पुत्रांना तुम्ही उमेदवारी देता आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना म्हणता की तू अजून थांब, किती दिवस मी थांबायचं? माझा अजितदादा मोठे नेते आहेत, त्यांच्यावर टीका मला अजिबात करायची नाही, त्यांच्याबद्दल मला प्रचंड आदर आहे, तो नेहमी राहील. परंतु प्रश्न असा आहे की या शहरामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून दोन हजार सात पासून अजितदादा पवार यांना या शहरामध्ये सत्ता स्थापन करण्यासाठी आम्ही कष्टकऱ्यांनी जीवाचं रान केलं, त्यांना या शहरामध्ये त्यांना नेतृत्व दिलं, या शहरामध्ये सत्ता मिळवून दिली. दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये मी उमेदवारी अर्ज भरला होता. अजितदादांनी मला सांगितलं, बाबा तुझ्या कष्टकऱ्यांचे, कामगारांचे, रिक्षाचालकांचे प्रश्न मला सोडवायचे, सत्ता जर आली नाही तर मी प्रश्न कसे सोडवणार, यासाठी तुला माघार घ्यावी लागेल. दादांचा शब्द मी ऐकला आणि विधानसभेमध्ये माघार घेतली, अण्णा बनसोडे यांना पाठिंबा दिला आणि अण्णा बनसोडे यांच्यासाठी आम्ही जीवाचं रान केलं, त्यांना निवडून आणलं.
प्रचार करत असताना माझी पत्नी प्रचारादरम्यान पडली, जखमी झाली, तिचा हात मोडला. दोन महिने माझी पत्नी अक्षरशः एका जाग्यावरती होती, कोणी बघायला सुद्धा आलं नाही. तरी देखील आम्ही अजितदादांचा शब्द खाली पडू दिला नाही. रात्रंदिवस प्रचार केला, अण्णा बनसोडे यांना आमदार केलं, राज्यामध्ये सरकार आलं, सगळीकडे प्रचार केला. परंतु सरकार आल्यानंतर मात्र साध्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दादा तुम्ही आम्हाला उमेदवारी सुद्धा देऊ शकत नाहीत. हेच का आमच्या पंचवीस वर्षाच्या त्यागाचं, तपश्चर्याचं आणि कामाचं फळ? आज प्रतीकडे चर्चा आहे. अजितदादांनी गुंडांना तिकीट दिलं, अजितदादांनी जेलमधल्या ज्यांनी मर्डर केले अशा व्यक्तींना तिकीट दिलं, परंतु कष्टकऱ्यांच्या नेत्याला तिकीट दिलं नाही. अजितदादांनी विधानसभेमध्ये खुर्ची दिली मला बसायला, परंतु तिकीट मात्र दिलं नाही. अजितदादांनी वेळोवेळी माझ्यावरती फोनवर संपर्क केला. ज्यावेळेस माझा फोटो एकनाथजी शिंदे यांचा फोटो म्हणून व्हायरल झाला, दादांनी मला फोन केला, तो फोन रेकॉर्डिंग व्हायरल झालं. नेहमी माझ्याशी संवाद साधला, नेहमी माझ्याशी संपर्क केला, परंतु तिकीट मात्र मला दिलं नाही, उमेदवारी मात्र मला दिली नाही. याचा कारण मात्र मला अजूनही समजत नाही. कष्टकऱ्यांचे प्रतिनिधी, कामगारांचे प्रतिनिधी, रिक्षा चालक, फेरीवाले, बांधकाम मजूर यांचा आवाज उठवणारा व्यक्ती सभागृहामध्ये नकोय का? कोण मांडणार यांचे प्रश्न? कित्येक वर्ष झाला आम्ही हे प्रश्न मांडतोय. राज्य सरकारकडे आमचे प्रश्न प्रलंबित आहेत, देशात आमचे प्रश्न प्रलंबित आहेत, महानगरपालिकेमध्ये आमचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. पिंपरी चिंचवड शहरामध्ये आज पाच हजार रिक्षा होत्या, पंचेचाळीस हजार रिक्षा झाल्या. आम्हाला रिक्षा स्टँड नाहीये, रिक्षा चालकांना उभं राहायला जागा नाहीये. महानगरपालिकेने आम्हाला स्टँड दिले नाही. कोण हा प्रश्न विचारणार? फेरीवाल्यांसाठी आम्ही कायदा केला दोन हजार सात साली. आज किती वर्ष झाले अजूनही फेरीवाल्यांसाठी होकर झोन झालं नाही. यासाठी आम्ही सभागृहाच्या समोर आंदोलन करतो, आमचं कोणी ऐकत नाही. यांचा प्रश्न मांडण्यासाठी आम्ही सभागृहामध्ये आमचा प्रतिनिधी पाहिजे अशी मागणी केली. हे आमचं चुकलं? काय चुकलं दादा आमचं? आम्ही आमचे प्रश्न मांडण्यासाठी सभागृहात नको का जायला? किती दिवस या लोकांच्या आम्ही समोर आमचे प्रश्न मांडायचे? किती दिवस यांच्या समोर आम्ही झोळी झोळी फळून यांच्या सगळे हात पुढं करायचे? का आम्हाला डावललं जातं? आमचा प्रतिनिधी का सभागृहात नाही? एवढं मोठं संघटन, एवढा मोठा घटक आहे. आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये आठ लाख आमची संख्या आहे, यांना प्रतिनिधी नकोय?
का आम्हाला तुम्ही प्रतिनिधित्व देत नाही? का आम्हाला डावललं जातं? माझा राग अजितदादावरती नाहीये, परंतु अजितदादाने देखील सामान्य नागरिकांना न्याय देण्याची भूमिका घेतली नाही. यामुळे बंधूंनो, माझ्या शहरातील नागरिकांना, दादांना नम्र विनंती आहे, दादा माझं काय चुकलं? मी कष्टकऱ्यांसाठी काम करतो, कामगारांसाठी काम करतो, त्यांसाठी रस्त्यावरती लढतो, ही माझी चुकी आहे का? एवढंच मला उत्तर द्यावं ही माझी नम्र विनंती.